ज्ञानोबा माऊलीने ह्या कलियुगात ते तीन मार्ग सांगितले परमेश्वराची आवड उत्पन्न होण्यासाठी. काय? एक नित्य नेमाने ईश्वराची उपासना, नीती धर्माचं आचरण, नित्य नेमाने ईश्वराची उपासना, नीती धर्माचं आचरण आणि आपल्या हिंदू धर्माचं रक्षण. आणि हे तीन मार्ग परमेश्वराची आवड उत्पन्न होण्यासाठी सांगितलं. आणि शेवटी त्यांनी काय सांगितलं? अगं मुक्ते सर्व सुखाचे आगर तो विठ्ठलच आहे, पण तो केवळ मूर्तीत नसून संपूर्ण चराचरात भरलेला आहे मंडळी. म्हणून माणसाने माणसातला देव ओळखला पाहिजे. विकासवाडी मधलीवाडी विकास मंडळाकडून पाहायला मिळतंय, कारण त्यांचं कर्म चांगलं आहे. आणि त्याला उदाहरण म्हणून सांगतो, ज्यावेळेला पहिल्यांदा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ता ही चार भावंडे ज्यावेळेला पहिल्यांदा पंढरपुरामध्ये आली, विठ्ठलाचं रूप पाहिल्यानंतर त्यांना फार आनंद झाला. आणि त्या विठ्ठलाच्या रूपाचं वर्णन करत असताना शेजारी उभ्या असलेल्या मुक्ताईला ज्ञानोबा माऊली म्हणतायत, अगं मुक्ते रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. शेजारी उभ्या असलेल्या मुक्ताईला कौतुकाने साजणी म्हणतायत. मग ती मुक्ताई म्हणते, अरे दादा त्या विठ्ठलाचं रूप पाहिल्यानंतर तुम्ही आनंदी झालात, मग असं इतर लोकांना का वाटत नाही? तुम्ही म्हणता तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, मग असं इतर लोकांना का वाटत नाही? त्यावेळेला ज्ञानोबा माऊलीने किती छान आणि उत्तम उदाहरण देऊन पटवून दिलं बघा. ज्ञानोबा माऊलीने काय सांगितलं? अगं मुक्ते बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तुमची जर पूर्वजन्मीची जर पुण्याई असेल ना तरच अशा भरगच्च अशा कार्यक्रमांचं तुम्ही आयोजन करू शकता किंवा त्या परमार्थात किंवा त्या परमेश्वराच्या सेवेमध्ये तल्लीन होऊ शकता मंडळी. म्हणून त्या ज्ञानोबा माऊलीने ह्या कलियुगात ते तीन मार्ग सांगितले परमेश्वराची आवड उत्पन्न होण्यासाठी. काय? एक नित्य नेमाने ईश्वराची उपासना, नीती धर्माचं आचरण, नित्य नेमाने ईश्वराची उपासना, नीती धर्माचं आचरण आणि आपल्या हिंदू धर्माचं रक्षण. आणि हे तीन मार्ग परमेश्वराची आवड उत्पन्न होण्यासाठी सांगितलं. आणि शेवटी त्यांनी काय सांगितलं? अगं मुक्ते सर्व सुखाचे आगर तो विठ्ठलच आहे, पण तो केवळ मूर्तीत नसून संपूर्ण चराचरात भरलेला आहे मंडळी. म्हणून माणसाने माणसातला देव ओळखला पाहिजे. या ठिकाणी याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी या मधलीवाडी विकास मंडळाकडून पाहायला मिळते. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण असा सुंदर कार्यक्रम आहे, कोणालाही वाटत नाहीये की हा कार्यक्रम सोडून बाजूला जावं, म्हणून एवढी जबरदस्त उपस्थिती येरम साहेब तुमच्या या कार्यक्रमाला आपल्याला पाहायला मिळते. खरोखर आज माझ्याकडून आणि माझ्या गावदेवी प्रासादिक भजन मंडळाकडून तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद.
मधलीवाडी विकास मंडळ हे सर्व यंग जनरेशन आणि वयस्कर वृद्ध बी आहेत, सर्व स- स्वयंसेवक आहेत. मला वाटतं देवगड तालुक्यामध्ये असं स्वयंसेवक आणि हे कार्यकर्ते मिळणार नाही असं वाटतं. एवढे चांगली सेवा सर्व केलेली आहे आणि चांगलं मंडळ आहे. आणि तुम्हाला त्यांच्या ट्रॉफीवरून अंदाज येईल. हे त्यांचे सगळे ट्रॉफी आहेत दोन तीन वर्षाचे सर बघा. हे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. मधलीवाडी विकास मंडळ पडेल. इकडे बी काही काही कार्यकर्ते आहेत मस्तपैकी. हे मधलीवाडी मधील विकास मंडळाचे बघा किती ट्रॉफ्या इथं चार पाच वर्षाच्या क्रिकेटच्या ट्रॉफ्या आहेत. भारी भारी. या आजच्या कार्यक्रमाचे श्री सत्यनारायणची महापूजा.
अनुपम मूर्ती विठ्ठल रूप, अनुपम्य मूर्ती, अनुपम्य मूर्ती, अनुपम्य मूर्ती विठ्ठल रूप, नागर गोमटी रूप गोजी रे, नागर गोमटी रूप, नागर गोमटी रूप, नागर गोमटी रूप गोजी रे गोजी रे गोजी रे. साजी रे भक्ताची आकाजा राहिला से उभा, भक्ताची आकाजा काजा.
भक्ताची काजा राहिला सेवा, भक्ताची काजा राहिला सेवा. कैवल्याचा बालमूर्ती गावा, कैवल्याचा बालमूर्ती गावा, कैवल्याचा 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 बालमूर्ती गावा. नागर गोमटी रूप गोजिरे, नागर गोमटी रूप, नागर गोमटी रूप, नागर गोमटी रूप गोजिरे. साई साई रे आनंदाचा कंद उभा परमानंद, आनंदाचा कंद आनंदाचा कंद आ आनंदाचा कंद. पद स पद रे पद ग रे रे सा ध रे स ध स ध प प ध ध प ध प ग प ध प ग प ग रे ग प ग रे सा सा रे ग ग प प रे ग ग प प ध ध ग ग प प ध ध सा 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 आनंदाचा कंद. एका जनार्दनी मज त्याचा छंद, एका जनार्दनी एका जनार्दनी एका जनार्दनी एका जनार्दनी मज त्याचा छंद. विठ्ठल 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 गरुड आकाशी झळकला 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 झळकला, गरुड आकाशी झळकला.
विठ्ठला.